संपूर्ण अंगभर फासलेलं भस्म, डोक्यावर गुंडाळलेली भली मोठी जटा, गळ्याभोवती काळ्या तपकिरी रंगाच्या लहान मोठ्या आकाराच्या रुद्राक्षाच्या माळा, काहींचे डोळे तर रक्त साकाळल्यासारखे अगदी लाल लाल झालेले. त्यांच्यात आणखीन एक कॉमन गोष्ट म्हणजे सर्वच निर्वस्त्र अवस्थेत असलेले. सध्या अशा वेशातले साधूंचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात दिसतात. सोशल मीडियामुळं त्यांचं हे असं विक्षिप्त राहणं आणि जगणं आपल्यापर्यंत पोहोचले. असं असलं तरी त्यांना अशा अवस्थेत पाहिलं की आपल्या मनात त्यांच्याविषयी अनेक प्रश्न निर्माण होतात. हे साधू कोण आहेत हे अनेकांना माहिती आहे. नागा साधू ही त्यांची ओळख. पण एरवी कधीही न दिसणारे हे साधू कुंभमेळा आला की कुठून प्रकट होतात, ते राहतात कुठे, त्यांचं असं जीवन जगण्यामागचं काय कारण? तपश्चर्या करण्यासाठी संसारापासून समाजापासून जरी ते दूर राहत असले तरी त्यांनी असा वेश धारण करण्याची गरज काय? निर्वस्त्र राहण्याची गरज त्यांना का वाटते? मुळात ते नागा साधू बनतात कसे? या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी ऋषिकेश आणि तुम्ही पाहताय lagavbatti. 13 जानेवारीपासून सुरू होणारा यंदाचा कुंभमेळा हा खास आहे. दर 144 वर्षांनी ग्रहांच्या एका रेषेत येण्याची ही खगोलीय स्थिती या कुंभमेळ्याला खास बनवते. हा योग यंदा आल्यानं हा कुंभमेळा म्हणून ओळखला जाणार आहे. यंदाच्या या कुंभमेळ्यात सहभागी होण्यासाठी साधू संतांची मांदियाळी सध्या प्रयागराजमध्ये अवतरली आहे. त्यात सर्वांच्या कुतूहलाचा विषय ठरतायत ते हे नागा साधू. वर्षानुवर्ष तपश्चर्या करण्यासाठी हिमालयाच्या डोंगराळ भागात बसलेली नागा साधूंची जमात जेव्हा जेव्हा कुंभमेळा असतो तेव्हा तेव्हा एकत्र जमते. शतकानुशतकांची ही प्रथा नागा साधू पाळत आलेत, कारण कुंभमेळा ही त्यांची कर्मभूमी असल्याचं ते मानतात. असं म्हणतात की नागा साधू कुंभमेळ्यात गंगेत स्नान करण्यासाठी येतात आणि मेळा संपल्यानंतर ते हिमालयातील डोंगर आणि जंगलात वास्तव्य करण्यासाठी परत जातात. त्यांच्यापैकी बहुतेक नागासाधू हिमालयातल्या गुहेत जातात, जिथं ते कठोर तपश्चर्या करतात. अनेक नागासाधूंना मोकळ्या वातावरणात राहायला आवडतं, त्यामुळे कुंभमेळ्यानंतर ते तीर्थक्षेत्रांच्या यात्रेला जातात. पण आजकाल काही नागासाधू त्यांच्या आखाड्यांमधील प्रशिक्षण केंद्रांमध्ये वेळ घालवताना दिसतात. सध्या प्रयागराजमध्येही महिना दीड महिना चालणाऱ्या या कुंभमेळ्यासाठी आलेल्या या नागासाधूंनी आपापली बसण्याची जागा निश्चित करून बस्तान बसवायला सुरुवात केली आहे. त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी या मेळ्यात हळूहळू लाखो भक्त गर्दी करू लागलेत. 13 जानेवारीला होणाऱ्या पहिल्या आणि अत्यंत पवित्र स्नानाची सर्वांनाच उत्सुकता आहे. त्या त्या स्नानासाठी नागासाधू सगळ्यात जास्त उत्साही दिसतात. या स्नानाचं त्यांच्या लेखी एक वेगळं महत्त्व असलं तरी तिथवर पोहोचण्यासाठीचा प्रवास हा तितका सोपा नसतो. त्यासाठी फार मोठा त्याग आणि तपश्चर्या करावी लागते, मगच त्यांना नागासाधू होता येतं. खरं तर नागासाधू बनण्याची एक प्रक्रिया असते, ती सोपी नसते असं म्हटलं जातं. ती प्रक्रिया प्रत्येकालाच पूर्ण करणं जमतं असं नाही. त्यासाठी जिद्द आणि प्रचंड इच्छाशक्ती असणं आवश्यक असतं. एखाद्या व्यक्तीला नागा संन्याशी म्हणून दीक्षा घेण्यासाठी काय करावं लागतं ते सांगतो.
सर्वात आधी त्या व्यक्तीला नागा साधूंचे जे वेगवेगळे 7 आखाडे आहेत, त्यापैकी 6 आखाडे म्हणजे श्री पंचदशनाम जुना आखाडा, श्री पंचायती आवाहन आखाडा, श्री पंचायती निरंजन आखाडा, पंचायती आनंद आखाडा, श्री पंचायती महानिर्वाण आखाडा आणि श्री पंचायती अटल आखाडा या आखाड्यांमध्ये त्यांना नोंदणी करावी लागते. सातवा जो श्री पंच अग्नी आखाडा आहे त्यात नागा संन्याशी बनण्याची परंपरा नसल्यानं इथून दीक्षा घेता येत नाही. हा आखाडा सोडून इतर 6 आखाड्यांमध्ये त्या व्यक्तींना नोंदणी झाल्यानंतर पहिल्यांदा अर्ज करावा लागतो, ज्यांच्या अर्जात त्यांना आधीच्या जीवनाविषयीची सविस्तर माहिती द्यावी लागते. त्यांचे ते अर्ज बारकाईने पाहिले जातात. त्यातून काही अर्जांची निवड केली जाते. जेव्हापासून आधार कार्ड सुविधा आली आहे तेव्हापासून त्यांचं आधार कार्डही तपासलं जाऊ लागलंय. निवड झालेले अर्ज आखाड्यांच्या ज्येष्ठ संतांच्या समितीकडे पाठवले जातात. ही समिती कोणाला नागा संन्याशी होण्यासाठी दीक्षा द्यायची याचा निर्णय घेते आणि पात्र असलेल्या व्यक्तीची निवड करते. एकदा निवड झाली की त्या व्यक्तीला महापुरुष म्हणून आखाड्यात सहभागी करून घेतलं जातं. महापुरुष म्हणून आखाड्यात राहत असताना सलग 3 वर्ष संन्याशांच्या कडक नियमांचं पालन करावं लागतं. गुरूंच्या सेवेसोबतच आखाड्यातील अनेक कामं करावी लागतात. नागासाधू बनण्यासाठीची सर्वात पहिली आणि महत्त्वाची अट म्हणजे ब्रह्मचर्य पाळणं. 3 वर्षांची साधना पूर्ण झाल्यानंतर जो पहिला कुंभमेळा येतो त्या मेळ्यात त्या महापुरुषाला नागासाधू म्हणून दीक्षा दिली जाते. या समारंभात संन्याशी एखादा संकल्प करत पवित्र नदीत स्नान करतो. त्यानंतर स्वतःवरच मृत्यू संस्कार करतो. मृत्यू संस्कार म्हणजे काय, तर जिवंत असतानाही शरीराचा त्याग करणं. त्यासाठीच आधी त्यांच्या शरीराचे अंतिम संस्कार केले जातात. अंतिम संस्कार झाले याचा अर्थ आता ते शरीर नश्वर झालंय, ते लोप पावलंय असं समजलं जातं. मृत्यू संस्कारानंतर स्वतःच स्वतःचं पिंडदान करतो, मग स्वतःचं मुंडन केलं जातं. त्यानंतरच धर्मध्वजाखाली नवदीक्षा घेणारे हे साधू रात्रीच्या वेळी एकत्र येतात. पुरुष सुक्त मंत्रांचा उपचार करत आहुती देऊन साधना करतात. त्यानंतर पुन्हा पहाटे नदीत डुबकी मारतात. गायत्री मंत्राचा जप करत सूर्य, चंद्र, अग्नी, जल, वायू, पृथ्वी, 10 दिशा तसंच देवी देवतांना साक्षी मानून स्वतःला संन्याशी घोषित करून जलाभिषेक करतात. या सर्व विधी त्या त्या आखाड्यातील गुरूंच्या समोर केल्या जातात. यावेळी गुरु विशेष मंत्र नवदीक्षित नागा संन्याशांना देतात. मग हेच गुरु आपल्या शिष्यांची शेंडी कापून त्यांना विधिवत आपला शिष्य बनवून तो नागा संन्याशी झाल्याची घोषणा करतात. त्यानंतर नग्न अवस्थेत हा नागा संन्याशी नदीतून बाहेर येतो. आपल्या गुरुसोबत 7 पावलं चालतो आणि गुरुने दिलेली काठी आणि कमंडलू घेऊन आजन्म नागा sadhu बनून राहतो. नागा साधूंमध्ये फक्त पुरुषच नाही तर महिला नागा साधूही असतात. जेव्हा एखादी स्त्री नागा sadhu बनते तेव्हा सर्व साधू तिला माई म्हणतात. माईवाडा हा पहिला नागा साधूंचा मोठा आखाडा आहे. 2013मध्ये प्रयागराजमध्ये झालेल्या कुंभमध्ये या आखाड्यात कित्येक महिला नागा sadhu आल्या होत्या. माईवाडा आखाड्याचं नाव बदलून आता त्याला दशनम संन्याशिनी आखाडा असं नाव देण्यात आलंय. पण naga sadhu महिला या निर्वस्त्र राहत नाहीत. त्यांना फक्त एकच भगवा कपडा घालण्याची परवानगी आहे. naga sadhu होण्यासाठी स्त्रीला 6 ते 12 वर्ष ब्रह्मचर्य पाळावं लागतं. जेव्हा स्त्री हे करण्यात यशस्वी होते मगच त्यांचे गुरु त्यांना naga sadhu बनण्याची परवानगी देतात.
दर कुंभमेळ्याला साधारणतः 1000 पुरुषांना आणि साधारणतः 200 ते 300 महिलांना नागा साधू म्हणून दीक्षा दिली जाते. या साधूंना नागा हे नाव का पडलं असावं? तर नागा या शब्दाचा संस्कृत अर्थ आहे पर्वत किंवा डोंगरावर बसून तप करणारे, म्हणून ते नागा साधू. कचहारू अर्थात मूळ मंगोलियन म्हणजे आसामी भाषेत नागा म्हणजे युवा, जवान किंवा एखादा योद्धा. पण नागा साधू संन्याशी असून खरंच योद्धा होतो का? तर याविषयी काही मान्यता आहेत. अनेक पुस्तकांमध्ये त्याविषयीचा उल्लेख आहे. त्यानुसार आद्य शंकराचार्य यांनी जेव्हा चार वेगवेगळ्या दिशांना चार मठ स्थापन केले, तेव्हा या मठांच्या रक्षणासाठी त्यांनी नागा साधूंची एक टोळी बनवली. या साधूंना शास्त्रांबरोबरच शस्त्र चालवण्याचंही ज्ञान होतं. तो काळ असा होता जेव्हा सनातन धर्माच्या रक्षणासाठी फक्त तपस्या करणं किंवा शास्त्रांची आवश्यकता नव्हती, तर धर्मरक्षणासाठी शस्त्र चालवण्याची सुद्धा गरज होती. त्यावेळी नागा साधू आले आणि त्यांनी शस्त्र हाती घेतलं आणि त्या शस्त्रांचा वापर करून त्यांनी अनेक युद्ध लढवली. 1666च्या सुमारास औरंगजेबाच्या सैन्यानं कुंभाच्या वेळी हरिद्वारवर हल्ला केला होता. तेव्हाही नागा संन्याशांनी त्यांच्याशी लढण्यासाठी पुढाकार घेतला होता. जोधपूरमध्येही हजारो नागा तपस्वींनी धर्माच्या रक्षणासाठी आपल्या प्राणांची आहुती दिली होती असं सांगितलं जातं. तैमूर लांगच्या काळातही हरिद्वारमध्ये नागा साधूंच्या संघर्षाच्या कथा सांगितल्या जातात. धर्मरक्षणाची ही परंपरा जपण्यासाठी आजही नागा साधू पारंपरिक शस्त्र बाळगून दिसतात. एक योद्धा ते संन्याशी असं नागा साधूंचंही विरोधाभासी ट्रान्सफॉर्मेशन सध्याच्या काळात आपल्याला दिसत असलं तरी संन्याशी म्हणून जगत असताना नागा साधूंची तपस्या एका योद्ध्यासारखी जिद्दीची गोष्ट आहे एवढं नक्की. ते दिवसातून फक्त 7 वेळाच भिक्षा मागतात. त्या 7 वेळेत जेवढं अन्न मिळतं तेवढंच खाऊन ते राहतात. आठव्यांदा भिक्षा मागण्याची त्यांना परवानगी नाही. अनेकदा 7 वेळा भिक्षा मागितल्यानंतर त्यांना जर काहीच मिळालं नाही तर ते उपाशीच राहतात. उपाशीपोटीच साधना करतात. नागा साधूंना निर्वस्त्र राहावं लागतं. हिमालयातल्या गोठवणाऱ्या थंडीतही ते तसेच राहतात. एकही वस्त्र अंगावर न ठेवता त्यामागचं कारण एका नागा साधूनं एका चॅनलला दिलेल्या मुलाखतीत सांगितलं होतं. ते म्हणाले होते की मूल जन्माला येतं तेव्हा ते निर्वस्त्र असतं. मृत्यूनंतरही माणसाचं शरीर हे निर्वस्त्र करूनच त्यावर अंतिम संस्कार केले जातात. आम्ही दीक्षा घेताना या शरीराचा त्याग केलेला असल्यानं या नश्वर शरीराला कपड्यांची गरज नाही. आता फक्त धर्मरक्षणासाठी आमची तपश्चर्या सुरू आहे. त्यात अंगावर वस्त्र घालून दिखाऊपणा करण्याची गरज नाही. म्हणूनच दीक्षा घेतल्यापासून ते वस्त्रांचा त्याग करतात. त्यांची साधना इतकी कठोर असते की थंडी, ऊन, वारा, पाऊस काहीही असो ते जमिनीवरच झोपतात. कशाचाही परिणाम ते स्वतःवर होऊ देत नाही असं म्हणतात. गेल्या कित्येक शतकांपासून त्यांनी आपली ही परंपरा कायम ठेवली आहे. त्यामुळं आजच्या डिजिटल युगात असं तपस्वी आयुष्य जगणाऱ्या या नागा साधूंबद्दल आपल्यासारख्या सामान्य लोकांना आकर्षण वाटणं साहजिक आहे. पण तुम्ही कधी भेटला आहात का अशा कोणा नागा साधूला किंवा कुंभमेळा कधी अनुभवलाय का? तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.